नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सकाळी झाला, सकाळी सकाळी सगळे ॲक्टिव्हिटी आमचे पूर्ण झाले, जेवलो, मस्तपैकी झोपलो आणि आता संध्याकाळ झाली. हा संध्याकाळची आंघोळ करूक आम्ही जातो कुठच्या तरी एका फेवरेट स्पॉट हा, त्या डबक्यामध्ये कुठेतरी आम्ही जातलो. काय रे
मोर दिसलो.
लक्की दादा आणि मोर दिसलो तो दाखवत होते. मागे तुमका दिसता सर्वेश आणि मागे मनोहर तो बघा तिकडे जात येता तो.
बघूया मोर.
आणि यासाठी शेतकरी लोक जी आहेत ती सगळी शेती करतात ही बघा आजूबाजू.
ते बघा सनसेट होता संध्याकाळचे, आता 5 वाजले.
मस्त वाटतं इकडचा एरिया. आणि मागे आपले दिसता तो आपलो रांगणागड, ज्याची व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही सगळ्यांनी बघू शकता जाऊन. तर चला पुढे आता आपण बघूया कुठे जायचं आपल्या आता.
हा, तिथपर्यंत वरती जाशील ना. एक प्लेट काढली
तर मित्रांनो, लकी दादा आणि खाली आतमध्ये त्या डबक्यात उडी मारल्यानी हा, आणि मी इले वरती, कारण वरना जरा शूट करूसाठी इले. बघूया इकडनं दिसतले खाली.
उलट तरंगायला येत नाही का? इथं झोपायचं.
इकडे बांध घातलेला होतो बघा पाणी अडवण्यासाठी, आणि तो फॉरेस्टचो एरिया त्या साईडचो, त्याच्यामुळे हे ना स्टोन लावलेले होते बघा, ही बॉर्डर आहे त्यांची. त्या साईडचो जो एरिया ना तो फॉरेस्टवाल्यांचो एरिया.
एक रस्ता टाकला तर वर कोल्हापुरात पोहोचला.
करत का नाही?
चला तर मित्रांनो, आता
इथून वायर सोडायची, तिकडे पलीकडे जे शेत आहे ना आणि इथे येऊन उभं राहायचं आणि ती वायर खेचायची.
गप्पा सगळे मारून झाले आहेत आणि आता आपण जातो एक थोडंसं काहीतरी वेगळा एक हे करूक, थोडीशी वेगळी ॲक्टिव्हिटी करूसाठी आम्ही आता जातो दुसरीकडे.
तो डब्बा ते ह्या गोष्टी आहेत रे इथे लोक तुला तू
दादासोबत गप्पा मारून झाले भरपूर.
महिनाभर भाजी हीच वापरतो. हा. एक 4 दिवसांनी, एक 4 दिवसांनी.
ह्या घेताना ते काम करता माणूस ना.
चला आता आपले कुळीत होते बघा, भाजलेले आहेत कुळीत. आता ते जात्यावर त्याची भरडायचे आणि त्यानंतर त्याची Pithi तयार करायची.
भरडाय डाळ बनवायची पहिले.
चला हे बघा चूल, कोकणी पद्धतीतली ओरिजिनल चूल ना ही अशी असते, हे बघा.
असे असतं.
मातीची.
हां, ह्याच्यातच खरा सुख हा.
मातीचेच.
चला बघूया आता आपण Pithi कशी बनवत होती. चला तर मित्रांनो, हे तुम्ही बघतास ना, हे का मुसळ म्हणतात, कळला. ह्या समोर जर दिसता आपल्या तर जाता दगडापासून बनवलेला, आणि हे खाली आहे ना हे का वाईन म्हणतात.
व्हाय.
ह्याच्यात आता औषधं तयार केली जातात ना दादा.
हम्म हम्म.
हां, हे तांदूळ पॉलिश करायचं काम पहिलं करत होते.
हो होतात.
आता ह्याचा उपयोग खूप कमी प्रमाणात केला जाता, पण ह्या घरात आपल्या अजूनही याचा वापर करतात.
तांदळासाठी कमी.
गाडीच्या साईडने तू बस. सांगायचं होणाची नाही असं होय.
हे बघा Pithi बनवायची प्रोसेस.
इकडे आता भरडूचा काम चालू आहे,
म्हणतरी
त्याच्या घेत ना.
दोन दोन केलं म्हणा.
कुळीत भरडूचा काम.
होय तर लय मानाचा सगळा नाही.
आजी गाणं म्हणा मस्त.
पुराच हो काय असा नाही, ते किती पाटण असत ना.
शांत राहा.
हळू हळू हळू
माळ्याच्या माळ्यामध्ये,
आवाज जोरात येऊ ना.
माळ्याच्या माळ्यामध्ये बाई पेरिले कोथंबिरी, पेरिले कोथंबिरी. माळ्याच्या माळ्यामध्ये बाई पेरिले कोथंबिरी, तेला आली गे कोंब. भाकरी एक तव्यात टाकूची.
चालतंय विचार नाही काय.
चला, हे भरडलेला असं दिसतं हा, हे बघा,
गाणं नाही.
जास्त टाइम.
हा,
हे भरडलेले कुळीत आपल्या कसे दिसतात या टाईप मध्ये.
साला आसडून वेगळी करू होतो.
ही साला जाणार.
नाही नाही, थांबा, आसोडीची थांबा, नंतर करा.
ओरडू नका ना, थांब ना जरा, त्यांना बोलू दे ना. काय हासडणार आहोत?
असं हा कुंडा आहे तर जाणार, उडून जाणार.
हासडणार म्हणजे त्याच्यातला जो तो उडून जाणार हवेवर आणि मग त्याचे पीठ बनवणार आपण.
पीठ बनव, डाळ बनवली का पीठ बनवणार.
पीठ बनवणार. ओके.
सर.
कुंड.
आवाज काय हाताचा.
सुट्टी मार ना.
मांजरा गेली आज.
पडणं होता.
या नारळाच्या सोंडाचा ना ब्रश केलेला आहे हा. हे बघा, तर तो जातो ना, तो
आता
हा, ते
साफ करूसाठी ह्या ब्रश वापरतात.
पीठ
मस्त.
वाईच करूया.
अरे लकी दादा पेटी पेटी लावता पेटी.
गाणं बोलू,
थांबा तुम्ही.
म्हण म्हण हे गाणं म्हण लकी दादा.
ह्याचीच लेवल ठेवायची, ह्याचीच लेवल ठेवायची.
गाणं बोलू.
हो खायचं येता म्हण.
आम्ही बसतो.
चला आता सगळ्यांचीच पानं वाढलेली आहेत, जेवून घेऊया आता. 9:30 वाजले आहेत आणि ह्या सगळ्या घरातल्या मंडळींच्या सोबत आम्ही आता बसलेलो आहोत.
बेटा तसा टाकतो का बारकं तो बसतो, नाही तर मग याच्यावर.
म्हणजे थोडंसं अजून एक चांगली मजा येतली या गप्पा मारत मारत जेव. हे बघा आपल्या ताटात आता चिकन, भाकरी, भात हे सगळं असा केळीच्या पानामध्ये
लाईक हे चांगलं संगतीन बसा, संगतीन
चालत.
मस्त. वाव.
जास्त काय.
संगतीन बसा तुम्ही. जमिनीत गाडून ठेवायचं.
तर हे का ना सुरण म्हणतात, सुरण.
हो, जमिनीत गाडून ठेवायचं.
आणि ह्यो सुरण तुमका सगळ्यांका माहीतच असतलो. आपण ह्यो रुजत घालतात ना तेव्हा हे काढले जातात. हे बघा हे जे दिसतात ना हे काढले जातात.
कोण
ते साली पण नाही टाकायचे, टका काढून ते ठेवायचे.
हां, आणि परत हेच ना रुजत घालायचे काय मग तो परत तयार होतो.
परत 2 वर्षांनी एवढं तयार होतो लोक.
हां, हे का ह्यो किती वर्षाचो असतलो हा?
2 वर्षांनी, 2 वर्षांनी.
ह्यो 2 वर्षाचो हा? 2 वर्षाचो आहे ह्यो.
स्मित
माहिती आहे की आपलं आरोग्य हे महत्त्वाचं धनसंपदा आहे आणि आरोग्याला जर निसर्ग संपत्ती मिळाली तर आपण त्याच्यामध्ये काय काय करू शकतो त्याचं हे एक छोटंसं उदाहरण दाखवतोय. हे तर खूप छोटं आहे आणि हे खूप छोटं आहे, पण याच्यामध्ये अजून बऱ्याच गोष्टी होतात.
ठेवून दे बाजू बाजू करू.
तर आता इथे तुम्ही बघता चुरण कांदा आहे, ही ओव्याची पानं आहेत, हा रानगेवडा आहे जो आपण स्वतः लावू शकत नाही पण रानातून काढून आणू शकतो. ते बर्डमध्ये पॉलिनेशन होऊन त्या सगळ्या गोष्टी होतात. हा गावठी कांदा आहे आणि हा आपणच लावलेला भोपळा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी निसर्गाची संपत्ती आपल्याकडे असल्यामुळे माती आणि त्या मातीत पिकवलेल्या गोष्टी आहेत. आणि कोकणी माणूस हा असंच त्याला हव्या असणाऱ्या गोष्टी त्याच्या आजूबाजूला अवेलेबल करतो आणि त्याचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. सीझनल बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये ॲडिशनल होत असतात, कधी कमी होतात. तुम्ही ह्या सीझनमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खायला मिळतील आणि त्याचा आस्वाद घ्यायला मिळेल.
सो मित्रांनो, जेवलो आम्ही आणि मस्तपैकी थंडी पडली हा.
हा बोल, चल ठेवतोय मग.
आता थोडं धग घेत आहे बघा.
हा.
तर मित्रांनो, आम्ही आता जेवलो मस्तपैकी. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलास की काय आम्ही जेवलो, कसा ऑथेंटिक एकदम फूड होता. त्यानंतर आपण मागे बघतोय बघा, मातीचे भिंती आहेत सगळे आणि ही मधली वाट हा. तर इकडे आम्ही ही शेकोटी पेटवलं आहे बघा आणि आता गप्पा मारत मारत बसतो. तर कसं वाटलं लकीदा हे सगळं आपलं व्हिडिओ जो आपण सकाळपासून अनुभव घेतला होतो?
येस. मी सकाळपासून या सगळ्या ज्या गोष्टी अनुभवतोय ते मला असं वाटतं की पुन्हा मागे गेल्यासारखं, म्हणजे रिव्हर्स, म्हणजे जेव्हा आम्ही सुट्टींमध्ये गावामध्ये यायचो, म्हणजे आजपासून मी शाळेत असतानाच, तर त्यावेळेला या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळत होत्या की मातीची घरं होती आमची, ती अजूनही आहे.
बरोबर
म्हणजे माझं मातीचं घर अजूनही आहे, पण सुखवस्तीसाठी असेल किंवा पुढची पिढी गावात येण्यासाठी माझ्या वडिलांनी दुसरं घर बांधलं, पण त्या गोष्टी कुठेतरी राहून गेल्या. म्हणजे त्या घरामधली चूल असेल, आता गॅस आले, त्याच्यानंतर आजपासनं आज जेवढ्या पण गोष्टी अनुभवल्यात ना त्या सगळ्या युनिक होत्या आणि जुनी आठवण या सगळ्या गोष्टीतनं मिळाली.
बरोबर
सो ह्याच्यासाठी मी खरंच धन्यवाद मानेन. आणि मी तुझ्या व्हिडिओतनं देखील मी सगळ्यांना हेच सांगेन की भले तुम्ही आज मालवणात राहतात, आज तुम्ही मालवणसारख्या शहरात राहतात किंवा माझ्या रेवंडी गावामध्ये जरी असेल तर त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झाल्यामुळे स्लॅबची घरं आलेली आहेत, म्हणजे सुखसोयी आलेल्या आहेत.
बरोबर
पण जर तुम्हाला कोकणातली जीवनशैली अनुभवायची असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन या नानीच्या वाड्याला नक्की भेट दिली पाहिजे.
बरोबर. कॉन्टॅक्ट नंबर तुमका खाली स्क्रीनवर दिसत असतलो, त्या कॉन्टॅक्टवर तुम्ही कॉल करा किंवा मेसेज करा, व्हॉट्सअप करा, काही करा. तुम्ही त्याची डिटेल्स सगळी जाणून घ्या, रेट काय काय सगळा, तर तुम्ही त्या कॉल करून तुम्ही जाणून घेऊ शकतास. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा नानीचा वाडा. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.